मराठा क्रांती चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. पाहूया आजच्या घडामोडी.
ब्रह्माद्यशेष पारंपरेण यावत् स्वगुरुपादांबुजौ तावत् प्रणौमि. आपण नवीन वर्षाचा शुभारंभ या गुढीपाडव्याच्या निमित्तानं करत आहोत. आनंदाचा उत्सव आहे आणि आपल्या वर्षाची सुरुवात आहे. मराठी महिन्यांचा अभ्यास केल्यानंतर चैत्र वैशाख हा वसंत ऋतू म्हणून सांगितलेला आहे. म्हणून सुरुवात आपण करत असताना आपल्या धर्मशास्त्रीयकारांनी काय केलेलं आहे की व चैत्रामध्ये धर्मशास्त्रीयकारांनी काय केलेलं आहे की व चैत्रामध्ये झाडांना पालवी येते, तर त्या पालवी येते याचा अर्थ आपण तो बहरला जातो, तसं आपणही आनंदामध्ये बहरला पाहिजे. तेवढ्याकरता चैत्रामधून त्याची सुरुवात झालेली आहे. आपल्या प्रत्येक ऋतूचं आणि प्रत्येक सणाचं एक एक वैशिष्ट्य आहे. या चैत्री पाडव्याला आपल्याला कडुलिंबाचा पाला किंवा फुलं, त्याच्यामध्ये ओवा, जिरे, मीठ घालून ते खायला सांगितलेलं आहे पहिल्यांदा. कारण का तर ते थंड आहे. उन्हाळ्यातल्या प्रकृतीला ते थंड आपल्याला मिळालं पाहिजे म्हणून ते खायला सांगितलेलं आहे. वैशाखामध्ये, चैत्र वैशाखामध्ये आपल्याला थंड जिन्नसाची आवश्यकता असेल ते खायचं आहे. ज्येष्ठ आषाढामध्ये काय, आपल्या धर्मसंस्कृतीचं एक वैशिष्ट्य आहे. प्रत्येक महिन्यामध्ये एक एक सण येतो आणि त्या सणाचं एक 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 वैशिष्ट्य असतं. तसं या वैशाखामध्ये आपल्याला नरसिंह जयंती येते, शंकराचार्य जयंती येते, शंकराचार्यांची जयंती येते. नरसिंह जयंती जी येते त्यावेळेला काय केलेलं आहे, त्यावेळेला नरसिंहाचा उग्र रूप आपल्यापुढं दाखवलं असलं तरी प्रेमळ रूपसुद्धा प्रल्हादाला त्यांनी जवळ केलेलं, भक्ताला तो जवळ करतो हे दाखवलेलं आहे. असं प्रत्येक महिन्याचे सणवार बघितले तरी आपल्या लक्षात येतं आपल्या संस्कृतीचं महत्त्व काय आहे. आपण सर्वांनी 31 डिसेंबर हे आपलं वर्षाअखेर न समजता आपलं गुढीपाडवा फाल्गुन अमावस्या हे वर्षाअखेर समजावं आणि तो दिवस साजरा करून गुढीपाडवा साजरा करावा, एवढेच अपेक्षा या वेळेला आपण व्यक्त करू.
मी अर्जुन शिर्के, राहणार केर्ले. आमच्या गावची 9 एप्रिल व 10 एप्रिल रोजी गुढीपाडवा यात्रा आहे. या यात्रेनिमित्त आमचा शिर्के परिवार तसेच सुवर्णा कृषी सेवा केंद्र व शिरकाई सप्लाय केर्ले या परिवारातर्फे आपले हार्दिक स्वागत.
कृषी सेवा केंद्र व सुवर्णा कृषी सेवा केंद्र व शिरकाई वीट सप्लाय या परिवारातर्फे पुन्हा एकदा शुभेच्छा शुभेच्छा.
नमस्कार, मी संदीप गोळे. नवीन वर्ष व गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
Swara Sharad Chougule, best compliments from Gudi Padwa from our Pooja Stone Construction and Powar family. Like, share and subscribe.
Pooja country sale आणि गुढीपाडव्याच्या
तर्फे त्यांच्या गुढीपाडवाच्या हार्दिक शुभेच्छा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा.
नाव स्वरा शरद चौगुले. आमच्या पूजा स्टोन कन्स्ट्रक्शन तर्फे तुम्हाला गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
मी मंगलमूर्ती कलेक्शन पोर्ले यांच्यातर्फे पोर्ले, केर्ले, केरली या परिसरातील सर्व नागरिकांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा शुभेच्छा देते. तसेच सर्व नागरिकांनी आमच्याकडे 20% खरेदीवर डिस्काउंट असल्याने लेडीज, लहान मुलांची कपडे व जेंट्स रेडीमेड कपडे व जेंट्स रेडीमेड कपडे खरेदी व आमच्याकडेच करावी ही नम्र विनंती. धन्यवाद. व्हिडिओ लाईक करा व शेअर करा.
व्हिडिओ लाईक करा अँड शेअर करा.